श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज एक ऑक्टोबर वार बुधवार आणि आज शारदीय नवरात्रीचा नववा आणि शेवटचा दिवस आहे. म्हणजेच आज नवरात्रीचा औपचारिक समारोप होणार आहे. नवरात्रीच्या नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते आणि याच पूजेनंतर नवरात्र पूर्ण होते. या दिवशी देवीला कुंकुमार्चन केलं जातं आणि तिचं विशेष पूजन केल्याने भक्तांना सिद्धी आणि समृद्धी प्राप्त होते. सिद्धिदात्री देवी ही दुर्गेच्या नवव्या आणि अंतिम रूपामध्ये पूजली जाते. ती कमळावर विराजमान असून तिच्या चार हातांमध्ये गदा, चक्र, पुस्तक आणि कमळ आहे. देवीला गुलाबी रंग प्रिय आहे आणि ती विशेषतः तिळाने प्रसन्न होते. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या तिळांचा उपयोग करून किंवा तिळापासून बनवलेला गोड पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. आजच्या दिवशी लिंबाची माळ अर्पण करणं, कुंकुमार्चन करणं किंवा विशेष मंत्र म्हणणं हे सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. तर ते तुम्ही म्हणू शकता ओम सिद्धिदात्रेय नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीमधील प्रत्येक दिवसाचं एक वेगळं महत्त्व असतं, पण आजची महानवमी ही तिथी खूप खास मानली जाते, कारण या दिवशी केलेले उपाय, सेवा आणि प्रार्थना यांना दुपटीने फळ मिळतं असं मानलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच एका अत्यंत प्रभावी उपायाबद्दल सांगणार आहे. जरी तुमच्या घरामध्ये घट बसवलेला असो किंवा नसो, सगळ्यांनी आज संध्याकाळी एक छोटं कार्य करायचं आहे. दिव्यात एक खास वस्तू टाकायची आहे आणि तिच्यामुळे नवरात्रीचं संपूर्ण फळ तुमच्या आयुष्यात उतरायला सुरुवात होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नाहीच होईल, घरातील गरिबी हटेल आणि पैशाचे, प्रगतीचे, सुख समृद्धीचे सगळे मार्ग तुमच्यासाठी खुले होतील. तर ही वस्तू नेमकी कोणती आहे आणि त्या दिव्यात कशी टाकायची आहे हे सविस्तर जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आज नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे आणि आज नवरात्रीची सांगता होत आहे. गेले नऊ दिवस देवीची उपासना, पूजन, सेवा यासाठी खूप महत्त्वाचे मानले गेले. पण जर काही कारणामुळे या दिवसांमध्ये तुम्हाला कोणताही उपाय करता आला नसेल किंवा देवीची सेवा करणं शक्य झालं नसेल तर अजिबात काळजी करू नका, कारण आज या शेवटच्या दिवशी म्हणजे महानवमीच्या शुभप्रसंगी जर तुम्ही हा एक छोटासा उपाय केला तर तुम्हाला संपूर्ण नवरात्रीचं फळ मिळू शकतं आणि देवीचा आशीर्वाद तुमच्या संपूर्ण आयुष्यावरती कृपारूप होऊ शकतो. तर हा उपाय खूप साधा आणि सोपा आहे आणि तुम्हाला जो फक्त आज संध्याकाळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे.
आपल्याकडे सायंकाळी सहाच्या सुमारास जेव्हा घराघरांमध्ये देवघरामध्ये दिवे लावले जातात तर ही वेळ लक्ष्मी देवीच्या स्वागतासाठी अतिशय शुभ मानली जाते. त्यामुळे संध्याकाळी सुमारे सहा ते साडेनऊ या वेळेमध्ये हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आजच्या दिवशी तुम्ही हा एक दिवा लावा, तो मातीचा लावला तरीही चालेल किंवा तांब्याचा, पितळेचा, कोणत्याही धातूचा लावला तरीही चालेल. त्या दिव्यामध्ये तुम्ही तूप किंवा तेल घाला आणि त्या दिव्यात तुम्हाला एक खास वस्तू टाकायची आहे. ही वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे ती अगदी साधी आणि घरामध्ये सहज उपलब्ध असणारी आहे, पण तिचा प्रभाव फार मोठा आहे, कारण ही वस्तू दारिद्र्यनाशक आहे. म्हणजेच घरातील गरिबी, आर्थिक अडचणी, संकट आणि दुर्भाग्य दूर करण्यासाठी ही वस्तू अतिशय प्रभावी मानली जाते. तर हे लक्षात घ्या की तुमच्या घरामध्ये घट बसवलेला असो किंवा नसो, नवमीला घटाचं विसर्जन केलं असो किंवा नसो, तर या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत, कारण हा उपाय कोणत्याही परिस्थितीत केला जाऊ शकतो आणि तो प्रत्येकाने एकदा तरी करायलाच हवा. आपल्या हिंदू धर्मात दिव्याला विशेष महत्त्व आहे. दिवा म्हणजे प्रकाश, ज्ञान, ऊर्जा आणि देवी लक्ष्मीचं प्रतीक आहे. दिवा जिथे लागतो तिथे अंधार नाहीसा होतो आणि सकारात्मकतेचा उदय होतो. जेव्हा तुम्ही आज संध्याकाळी हा उपाय करता तेव्हा घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि देवी लक्ष्मी स्थिर होऊन राहते असं मानलं जातं. जर तुमच्या घरात सतत पैशांच्या अडचणी येत असतील, कमावलेला पैसा टिकत नसेल, मेहनत करूनही यश मिळत नसेल किंवा खर्च नेहमीच्या उत्पन्नापेक्षा जास्त वाटत असेल तर हे सर्व लक्षण असतं की देवी लक्ष्मी अजून तुमच्यावर प्रसन्न नाही. पण आजच्या दिवशी संधी आहे आणि या एका उपायामुळे तुमच्या जीवनातील आर्थिक संकट कमी होऊ शकतात, गरिबी दूर जाऊ शकते आणि घरात पैशाचे मार्ग मोकळे होऊ शकतात. आणि हो, हे लक्षात ठेवा, हा उपाय केल्यानंतर लगेच लक्ष्मी येईल असं नाही, पण तुमच्या प्रयत्नांना, मेहनतीला आणि शुभ संकल्पांना देवीकडून निश्चितच साथ मिळेल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागेल, जो तुमच्या देवघरामध्ये दिवा तुम्ही नेहमी लावता तो वापरू शकता किंवा तुम्ही नवीन घेतला तरीही चालेल, पण हा दिवा तुम्हाला स्वच्छ आणि चांगल्या प्रकारचा घ्यायचा आहे हे लक्षात ठेवा. तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि त्या वातीला थोडंसं हळद आणि कुंकू लावून लाल पिवळ्या रंगाची तुम्हाला बनवायची आहे. नंतर ही वात दिव्यामध्ये नीट ठेवा आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घाला. जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तेल सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर एका प्लेटमध्ये मूठभर पांढरे तीळ टाका, जे धार्मिकदृष्ट्या खूप पवित्र मानले जातात आणि घरातील दारिद्र्य नष्ट करण्यासाठी ते फार प्रभावी आहेत. तर या तिळांच्या जवळ दिवा ठेवा आणि दिवा प्रज्वलित करा. दिवा लावल्यावर त्यामध्ये नऊ हिरव्या वेलची तुम्हाला टाकायच्या आहेत आणि दोन अखंड लवंगा टाकायच्या आहेत, कारण हिरवी वेलची आणि लवंगा लक्ष्मी देवीला खूप प्रिय आहे. दिव्यावरती हळद कुंकू अक्षदा अर्पण करा, फूल अर्पण करा, दिव्याला नमस्कार करा आणि त्यानंतर नऊ वेळेला महालक्ष्मी अष्टकम, एक वेळेला व्यंकटेश स्तोत्र आणि एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करा. तर हे सर्व देवी लक्ष्मीला अत्यंत आवडते आहे आणि या सेवेमुळे देवी तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या आर्थिक अडचणी दूर करेल. ही सेवा पूर्ण झाल्यावर दोन्ही हात जोडून देवीची प्रार्थना करा की तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदावी.
जर तुमच्या घरात घटस्थापना असेल आणि तुम्ही घटाचं विसर्जन दसऱ्याच्या दिवशी करणार असाल तर हा दिवा घटासमोर लावा आणि तो दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत जळत राहावा याची काळजी घ्या. दुसऱ्या दिवशी दिव्यातील लवंग आणि हिरवी वेलची काढून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहे आणि ती एखाद्या मोठ्या झाडाखाली टाका, जेणेकरून मुंग्या आणि कीटक ते खाऊ शकतील. दिवा स्वच्छ करून पुढच्या वेळी वापरा. महत्वाचं म्हणजे नऊ हिरव्या वेलची आणि अकरा लवंगांची माळ देखील आज देवीला अर्पण करा. ही माळ कलाव्याच्या किंवा पांढऱ्या धाग्याच्या बांधून धाग्यामध्ये तुम्हाला बांधायची आहे आणि ती घटाला लावायची आहे. खास करून जर तुम्ही दसऱ्याला विसर्जन करणार असाल तर ही माळ तुम्ही नक्की अर्पण करा. जर विसर्जन नवमीला तुम्ही आज केलं असेल तर माळ कुलदेवीच्या टाकाजवळ किंवा फोटोजवळ ठेवा. हा उपाय खूप प्रभावी आणि देवीसाठी उच्च कोटीची सेवा आहे, ज्यामुळे नवरात्रीचं संपूर्ण फळ तुम्हाला नक्की मिळेल आणि देवीची कृपा तुमच्यावर राहील. तुम्ही अजूनही देवीची ओटी भरलेली नसेल तर काळजी करू नका, कारण आज नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे आणि दिवसभरात कधीही तुम्ही देवीची ओटी भरू शकता, कारण नवरात्रीच्या काळात आपल्या कुलदेवीची ओटी भरणं फार महत्त्वाचं असतं. आपल्या कुलदेवीला आपल्या घराचं आणि कुटुंबाचं रक्षण करण्याचं काम करत असते आणि नवरात्री तिची ओटी भरल्यामुळे जे सकारात्मक ऊर्जा आणि शुभ प्रभाव आपल्याला प्राप्त होत असतात आणि ते आपल्या जीवनामध्ये येत असतात आणि त्यामुळे देवीची ओटी नक्की भरावी लागते. तर ही ओटी कशी भरायची यावरचा सविस्तर डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहून योग्य पद्धतीने ओटी भरू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही तुमच्या कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन केलेलं नसेल तर आज नक्की करून घ्या, कारण कुंकुमार्चन केल्याने देवी प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख शांती येते. जर तुमच्या कुलदेवीचा टाक नसेल किंवा फोटो नसेल तर तुम्ही श्रीयंत्रावरती सुद्धा कुंकुमार्चन करू शकता आणि जर श्रीयंत्र देखील तुमच्याकडे नसेल तर एक सुपारी घेऊन त्यावरती कुंकुमार्चन केलं तरीही चालेल, कारण महानवमीच्या दिवशी कुंकुमार्चन करणं फार शुभ मानलं जातं आणि जर तुम्ही अजूनही ते केलं नसेल तर आज नक्की करून घ्या. तर ही सेवा करणं फार गरजेचं आहे, त्यामुळे देवीची कृपा तुमच्या कुटुंबावर राहील आणि जीवनामध्ये सर्व काही चांगलं होईल. जर तुम्ही महाअष्टमीला हवन करू शकले नाही तर आज महानवमीच्या दिवशी तुम्ही ते नक्की करा. तर हा नक्की एक साधा उपाय सुद्धा तुम्ही करू शकता जो हवनासारखाच तुम्हाला पुण्यदायी आहे. त्यासाठी तुम्हाला एक फक्त प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडासा कापूर घ्यायचा आहे किंवा कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, दोन लवंग आणि थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि त्यावर ते शुद्ध गाईचं तूप घालून कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापुरातून निघणारा धूर हा अतिशय पवित्र मानला जातो, जो घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून घराला शुद्ध करतो. त्यामुळे हवन करू शकत नसाल तरी हा एक उपाय तुम्ही आज नक्की करावा. या नवरात्रीत तुम्ही सर्व सेवा आणि उपाय केले नाहीत तरी तुम्ही महानवमीला जितके शक्य होईल तितके सगळे उपाय सेवा नक्की करा, कारण नवरात्रीचे नऊ दिवस फार महत्त्वाचे असतात आणि देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करते. तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हे उपाय आणि सेवा करणं फार गरजेचं असतं. बऱ्याच वेळेला आपल्याला वाटतं की हा उपाय केला पण फळ मिळालं नाही, पण खरं तर आयुष्यात घडणाऱ्या चांगल्या गोष्टीमागे या सेवांचा मोठा वाटा असतो. त्यामुळे केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही आणि त्याचं फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होतं. तर मला ही महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.